नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता सध्या दिवाळी चालू आहे आणि खूप गोड खाऊन, फराळाचं गोड आणि मिठाया खाऊन खाऊन खूप कंटाळा आलेला आहे. तर चला आज आपण वेगळं काहीतरी बनवूया, म्हणजे आपल्या तोंडाला चव येणार. तर नक्की करून बघा, मस्त रेसिपी, झटपट होणारी, तेवढीच टेस्टी पण, अगदी गावरान पद्धतीने. तुम्ही एक ऐवजी दोन भाकरी नक्की खाणार मैत्रिणींनो. तर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच रेसिपी ट्राय करा. चला आपण रेसिपीला मैत्रिणींनो सुरुवात करूया. मी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला प्लीज मैत्रिणींनो विसरू नका. तर इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे. चार कांदे घेतलेले आहेत, मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. कांदा छानसा आपल्याला पातळ चिरून घ्यायचा आहे. उभा चिरून घेतलेला आहे मी कांदा. कांदा आपल्याला हा मसाला आपण जेव्हा भाजतो ना तर लोखंडी तव्यावर भाजायचा, म्हणजे त्याची ना टेस्ट वेगळी लागते मैत्रिणींनो. आपण जेव्हा कोणतंही ग्रेव्हीवालं बनवतो ना त्याची टेस्ट वेगळी लागते, मटणाचं वेगळं लागतं, म्हणजे प्रत्येक रेसिपी वेगळी लागते. नक्की तुम्ही लोखंडाच्या तव्याचा वापर करा आणि त्याच्यातून आपल्याला मैत्रिणींनो लोह पण मिळतो. सुक्या भाज्या याच्यामध्येच बनवायच्या छान लागतात. तर चार कांदे घेतलेले, छान पातळ चिरून घेतलेला आहे कांदा मी. आता आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला थोडासा ब्राऊन भाजून घ्यायचा आहे तेलावरती, खूप काळपट करायचा नाही, कडवट लागतं. तर कांदा आपल्याला तेलावरती मस्त असा खमंग भाजून घेणार आहोत. तर बघा आपला कांद्याचा कलर थोडासा बदललेला आहे. अजून एक मिनिटभर आपण परत एकदा भाजून घेणार आहोत. तर याच्यामध्ये तुम्ही खडे मसालेचा पण वापर करू शकता, पण आमच्या मसाल्यामध्ये पूर्ण खडे मसाले, त्याच्यामुळे मी खड्या मसाल्यांचा वापर नाही केलेला. तुम्ही समजा मिरची पावडर टाकत असाल तर करा. लसूण टाकून घेतलेला आहे मी, दहा ते बारा पाकळ्या लसणाच्या टाकलेल्या आहेत. नंतर दोन दोन चमचे मी धने घेतलेले आहेत. शेवटी टाका, नाहीतर धने लगेच जळतात. लसूण आणि धने आपल्याला कांद्यामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तर भा बघा कांदा आपल्याला इतपत परतवायचा आहे. तर कांदा आपला भाजून झालेला आहे. कांदा, लसूण आणि धने घेतलेले आहेत. आता एका ताटामध्ये आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत. इथं अर्धी वाटी मी सुक्कं खोबरं घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही किसूनही घेऊ शकता. मी पातळ असे काप करून घेतलेले, आपल्याला मिक्सरला फिरवायचे, खूप जाड ठेवू नका, पातळ काप करून घ्या. थोडंसं तेल टाकून आपल्याला मस्त असं खोबरंही तेलावरती छान भाजून घ्यायचं आहे. थोडंसं ब्राऊन करायचं खोबरंही, म्हणजे आपण जेव्हा मसाला भाजतो तेलामध्ये परततो तेव्हा छान अशी तरी येते आणि कलर पण छान येतो. तर खोबरं पण मिनिटभर आपल्याला तेलावरती परतून घ्यायचं आहे. गॅस कमी ठेवा.
तर इथे आपलं खोबरंही भाजून झालेलं आहे. आता तेही ताटामध्ये मी काढून घेते कांद्यावरती. आता ह्याच मसाल्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घ्यायची, मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घ्यायची. एक ते दोन इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे मी, दोन तुकडे घेतलेले आल्याचे. मसाला छान थंड होऊन द्यायचा. मिक्सरला एकदम बारीक अशी पेस्ट वाटून घ्यायची आपल्याला. थंड झाल्यानंतर वाटून घ्या. मसाला माझा वाटून झालेला आहे. चला आपण फोडणी देऊया. कढई ठेवून घेतलेली आहे. तेलाचा इथे आपल्याला थोडासा जास्त वापर करायचा आहे. वेगळं काहीतरी बनवायचं, थोडंसं तेलाचा वापर जास्त करायचा. तेल टाकून घेतलेलं आहे. इथे तीन ते चार मोठे बोंबील असतात, सुके बोंबील बोंबील घेतलेले आहे मी, तुकडे करून घेतलेले आहे. आणि चार ते पाच पाण्याने मैत्रिणी स्वच्छ असे धुवून घ्यायचे, चोळून चोळून धुवायचे, त्याच्यामध्ये रेती असते आणि छान साफ करून घ्यायचे. आता आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत, म्हणजे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. सुके बोंबील घेतलेले आहेत मी. खूप छान रस्सा लागतो मैत्रिणींनो, हा नक्की एकदा तुम्ही ट्राय करा. रेसिपी आपली आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंट्स पण करा मैत्रिणींनो. मिनिटभर आपल्याला बोंबील तेलाम तेलामध्ये परतून झालेले आहेत, बघा तळून झालेले आहेत आहे. आता एका साईडला आपल्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे साईडला. आता ह्याच तेलामध्ये आपल्याला गॅस कमी ठेवा, तेल कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण जो मसाला तव्यावरती भाजून घेतलेला होता तो छान असा मिक्सरला मी वाटून घेतला, एकदम बारीक पेस्ट वाटलेली आहे. आता तो वाटलेला मसाला आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे. कलर बघा मसाल्याचा किती छान आलेला आहे, याच्यावरून कळेल तुम्ही तुम्हाला आपली जी रेसिपी आहे ती कशी झालेली आहे. आता हा मसाला आपल्याला कमी गॅसवरती छान असा तेल सुटेपर्यंत, कलर पण छान आला पाहिजे आणि तेल साईडला मसाला साईडला झाला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. अर्धा चमचा हळद टाकून घेतलेला आहे मी, मीठ टाकून घ्यायचं, मीठ टाकून घेतलेलं आहे. मिठाने आपला मसाल्याला लगेच तेल सुटतं. हळद मीठ टाकल्यानंतर मिनिटभर मिक्स करून घेतलेलं आहे मी. नंतर इथे आपला जो घरगुती मसाला तुमच्याकडे जो असेल तो वापरा तुम्ही. तर आमचा जो कांदा खोबऱ्याचा मसाला आहे तो टाकून घेतला मी, अडीच चमचे टाकले. थोडंसं मला तिखट बनवायचं होतं, गोड गोड खाऊन खूप कंटाळा आला आहे. आमचा घरगुती मसाला होता तो टाकून घेतलेला आहे. छान असं कमी गॅसवरती मसाल्याला कलर बघा किती छान आलेला आहे. मिनिटभर आपल्याला छान कमी गॅस ठेवा आणि छान मंद गॅसवरती आपल्याला छान मसाला तेलावरती परतून घ्यायचा आहे. तर इथे मस्त अशी गावठी वांगी होती मैत्रिणींनो. आणि वांगी करताना तुम्हाला जर वांगीचं कालवण बनवायचं असेल, सुकी भाजी बनवायची असेल आणि टेस्ट पाहिजे असेल ना, तर काटेरी वांगी घ्यायची मैत्रिणींनो. आणि थोडीशी पांढरी आणि हिरवी असतात ती घ्यायची.
काटेरी वांगी तुम्ही जेवढी घेणार तेवढी त्या वांग्याला टेस्ट असते. तर वांग्याच्या मी मस्त अशा फोडी करून घेतलेल्या आहे, मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि बटाटे पण दोन टाकलेले आहेत मी त्याच्यामध्ये. बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे, उभे काप केलेले आहेत बटाट्यांचे, छान दिसतात. आता मिनिटभर आपल्याला कोणी कोणी हा मसाला वांग्यांमध्ये पण भरतो, पण असा आपण परततो तेव्हा वांग्यामध्ये जातो तो मसाला. आता आपण जे तळलेले बोंबील होते तेलामध्ये ते पण टाकून घेतलेले आहेत. आता सगळं आपल्याला बटाटा, वांगी आणि बोंबील छान असे मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. एक साईडला मी कोमट पाणी करण्यासाठी ठेवलेलं आहे, म्हणजे आपली कालवण लगेच शिजल्या जातं. खूप कडकडीत टाकू नका, कोमट करा. आता आपले मसाल्यामध्ये व्यवस्थित सगळं परतून झालेलं आहे बघा, कलर पण छान आलेला आहे आणि मसाल्याला तेल पण सुटलेलं आहे. आता आपण जे पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला किती पातळ घट्ट हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही ते पाण्याचा वापर करू शकता. तर मी आज मस्त असा भात बनवलेला आहे कुकरचा. मला कुकरचा थोडासा चिकट भात छान लागतो आणि बाजरीची भाकरी, कांदा, लिंबू, छान असं जेवण झालेलं. तर आता इथे तुम्हाला किती पातळ घट्ट हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकून आपल्याला थोडं शिजवायचं आहे, त्याच्यामुळे थोडंसं पाणी जास्त टाकलेलं आहे मी. खूप पातळ पण करू नका, भाकरीशी खायचं आहे तर थोडासा रस्सा पाहिजे. आता मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आपल्याला एक उकळी आपल्याला फुल येऊन द्यायची, फुल गॅस ठेवायचा उकळी येईपर्यंत. नंतर आपल्याला कमी गॅसवरती झाकण ठेवून मस्त असं शिजून द्यायचं आहे, छान तरी पण येते. आणि आपण असं जेव्हा ग्रेव्हीवालं बनवतो ना मैत्रिणी, फुल गॅस क फक्त एक उकळी येऊन द्यायची आणि कमी गॅस ठेवायचा, त्याने आपली तरी पण जात नाही. आणि फुल गॅसवर जर उकळवलं ना कालवण तुम्ही तर त्याची पूर्ण तरी निघून जाते. तर बघा आपल्या कालवणाला आता उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आणि खाली पण जाऊ नये त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, याच्यामध्ये चमचा ठेवायचा, असा चमचा ठेवून द्यायचा, झाकण ठेवायचं, कमी गॅस ठेवायचा आणि दोन ते तीन मिनटासाठी मस्त असं शिजून द्यायचं. छान असा बोंबीलचा रस्सा म्हणजे बोंबलाचा पण त्याच्यामध्ये अर्क उतरतो, बटाटा वांगी मस्त असा रस्सा तयार होतो. नक्की करून बघा मैत्रिणी. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कॉमेंट बॉक्समध्ये प्लीज सांगायला विसरू नका. करून बघा तुम्ही पण, जर तुम्ही खात असाल तर बनवून बघा. बोंबील नाही टाकले, स्किप केले तरीही चालेल, छान लागते तशी. तर इथे आपलं रेडी झालेलं आहे वांगा बटाटा आणि बोंबीलचा कालवण बोलतात आमच्याकडे, याला कालवण बोलतात. तर कशी वाटली रेसिपी? बाय मैत्रिणींनो.